हा मॅच चालू करायची एक वाजू आपण इनिंग ब्रेकमध्ये दोन्ही संघाच्या ट्रान्स या ठिकाणी वाजू. आणखीन एक सूचना आहे, या ठिकाणी साडेबारा वाजता आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. जय मातादी ग्रुप नावाशिवा सन्माननीय राजू शेठ जिंजाड आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांच्या वतीनं आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोन्ही दिवस अन्नदान केलं गेलेलं आहे. राजू शेठ जिंजाड त्यांचा संपूर्ण जय मातादी ग्रुप नावाशिवा यांचा देखील आम्ही आभार नक्कीच व्यक्त करतो. पलीकडच्या बाजूला जर पाहिलं तर आपल्या प्रथम क्रमांकाचे दाते गारखिंडीचं क्रिकेट पहिल्यापासूनच फुलवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं आणि प्रत्येक वर्षी मंडळाला फार मोठं योगदान असतं, बाळासाहेब चौधरी अर्थात गॅफोर या नावानं त्यांची क्रिकेटमध्ये ओळख होती, असे सन्माननीय बाळासाहेब चौधरी, सन्माननीय विलास शेठ जिंजाड गतवर्षीच त्यांनी पारितोषिक सांगितलं होतं आणि दिलेला शब्द मात्र पाळला. विलास शेठ जिंजाड असतील, बाळासाहेब चौधरी असतील, यांचा देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या समवेत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंदा शेठ मोरे देखील आहेत. आपलंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. Over to Navnath sir.
Hello, धन्यवाद नरेशजी डोमे सर, धन्यवाद प्रवीणजी गायकवाड सर. तर नक्कीच आपण पाहत आहोत शिवझुंजार ग्रुप आयोजित गारखंडी प्रीमियर लीग आणि गारखंडी प्रीमियर लीगचा आजचा दुसरा दिवस आपण या ठिकाणी संपन्न करतोय. कैलासाशी सीतारामदादा चौधरी, कैलासाशी दिलीपजी म्हस्के आणि संदीप पाटील वराळ यांच्या स्मरणार्थ सातत्याने ही क्रिकेटची स्पर्धा गेली सात वर्ष आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि नक्कीच आजच्या दिवसातील म्हणजे कालच्या लॉटची ही नक्कीच आपण पाहत आहोत. आजची देखील एक पहिली मॅच आनंदवाडी फायटर्स आणि वरंगलवाडी इलेव्हन अशी जी काही आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम टॉस जिंकून नाणेफेक जिंकत वरंगलवाडी इलेव्हन या टीमने क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. तर सलामीची जोडी आपण पाहत आहोत. टाकी ढोकेश्वर या गावचा तेजपुंज तारा इथे मैदानाच्या आतमध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळत आहे धीरज आणि एक गावचा खेळाडू पंकज उर्फ गोंड्या हा चेंडू आपण पाहत आहोत हवेमध्ये असेल आणि झेल सटकलाय. कॅच नक्कीच इथे आपण पाहत आहोत ड्रॉप आहे. शिवझुंजार मित्र परिवारानं केलेले कष्ट, मेहनत आणि नक्कीच जे आपण पाहत आहोत गेली दोन महिने या क्रिकेटची वाहवा जे काही आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळते. स्वप्नील शेठ गायकवाड यांच्या वतीने गोंड्याच्या प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. पाहायचं आपल्याला एक जीवदान खरं तर इथे गावचा खेळाडू आहे पंकज आणि त्याला सुद्धा जे आपण पाहतोय भेटलेला आहे. आता धीरजची बॅटिंग आपल्याला पाहिजे आहे.
याचबरोबर आज मात्र थांबायला तयार नाही. आल्या बरोबर धीरजच्या बॅटमधून एक आसमानी सनसनी षटकार, सहा धावा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे Hanuman tractor service proprietor Manik Sheth Jhinjad यांचा उत्तुंग षटकार.
या ठिकाणी धीरज गायकवाडच्या प्रत्येक षटकारासाठी षटकार हॅट्रिकसाठी मंगेश गायकवाड यांच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. गावातील खेळाडू असो वा बाहेरचा खेळाडू असू द्या, त्या खेळाडूनं आदेश गायकवाड यांच्या वतीने सुद्धा धीरजच्या षटकार हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. पहिल्या ओव्हरचा खेळ देखील इथे आपण पाहतोय संपन्न झालाय आणि स्कोअर कार्डवरती जर पाहिल्या तर आनंदवाडी फायटर टीमच्या बारा धावा धावफलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आपण पाहतोय पंचवीस हजार रुपये आयुष्य रोड लाईन्स आदरणीय विलास शेठ रबाजी झिंदाड आणि बाळासाहेब मतारबा चौधरी यांच्या वतीने आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आपण पाहत आहोत पप्पू शेठ गडगे, शिवतेज ट्रेडिंग कंपनी आळेफाटा आणि संतोष शेठ चाटे, बळीराजा कृषी सेवा केंद्र आलकोडी यांच्या वतीने आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी आपण पाहतोय पंधरा हजार रुपये संदीप पाटील वराल जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आहे. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक अकरा हजार रुपये धोंडीभाऊ शेठ झिंजाड व्हाईस चेअरमन गारखंडी यांच्या वतीने आहे. जायचंय परत एकदा मैदानाच्या आतमध्ये ओव्हर क्रमांक दोन नितीनभाई आणि याचबरोबर क्लीन बॉल फर्निचर उद्ध्वस्त केलंय. पहिला हादरा पंकज बाद.
साधुनी थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय अशोक शेठ पुंडे साईराम उद्योग समूह यांची बळीची टाळी. Thank you thank you. कैलासवासी सीताराम दादा चौधरी यांचे पिताश्री रंगनाथ दादा चौधरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दादा, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचे. आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि खरं तर ज्यांचं समालोचन ऐकून सात ते आठ वर्षापासून आम्ही सुद्धा समालोचनाला सुरुवात केली आणि नक्कीच कुठेही जाऊ द्या, महाराष्ट्रभर प्रवीण गायकवाड सरांचं सातत्याने भरपूर मार्गदर्शन असतं आणि खास माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक प्रवीण गायकवाड सर यांच्या वतीने शंभर रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी सुद्धा आलेलं आहे. प्रवीणजी गायकवाड सर काल मात्र चंडू शेट्टे सर सुद्धा आपल्या मैदानावरती होते. आज खरं तर नरेश ढोमे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे परममित्र अनिलदादा झिंजाड यांच्या वतीने सुद्धा खास माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि नक्कीच आपण पाहत आहोत आज देखील मैदानावरती तुम्हाला बरेच म्हणजे Naresh Dhome sir, Pravinji Gaikwad sir, Deepak Mandle sir यांची शब्दफेक तुम्हाला ऐकायला मिळेल. तर वैभव काटोरे सर असतील, त्याचबरोबर फिरोज मुलानी सर असतील, गोविंद कुंड सर असतील, यांची पंचगिरी सुद्धा आपण पाहिलेली आहे. हा चेंडू पाहायचे मिड विकेट रिजन मध्ये खेळलाय, संदीप बॉल पर्यंत पोहोचेल आणि तोपर्यंत घेतली जाईल एक धाव. एका धावेनं संघाची धाव संख्या तेरा रन.
धीरज गायकवाड स्ट्राईकवरती पोहोचलाय आणि धीरज गायकवाड यांच्या प्रत्येक षटकारासाठी आमचे दाजी सन्माननीय विशाल पंडित यांच्या वतीनं शंभर रुपयांचं पारितोषिक धीरज गायकवाड यांच्या प्रत्येक षटकारासाठी. धन्यवाद.
तेरा धावा धाव फलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. धीरजची बॅटिंग कालपासून जेमतेम आपल्याला जास्त पाहायला मिळाली नाही. आणि इथे देखील फायचे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे प्रवीण आणि नक्कीच आपण पाहतोय बॉलला तिथं अडवलं देखील गेलंय. तोपर्यंत नक्कीच आपण पाहणार आहोत धाव देखील घेतली जाईल. दोन धावा इथे जे आपल्याला पाहायला मिळत आहेत, दोन धावेंना संघाची धावा संख्या पंधरा धावा स्कोअर कार्डवरती जे आपल्याला पाहायला मिळतात. पलीकडच्या बाजूला नक्कीच आमचे परम मित्र गणेश शेठ टावरे आणि ऋतिकजी फाफळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. भरपूर खेळाडू काल आणि सात वर्षे या मैदानावरती खेळलेले आहेत, परंतु नक्कीच पारनेर तालुक्यातील एक अष्टपैलू खेळाडू इंजरीमुळे थोडासा क्रिकेटपासून दूर आहे. पलीकडच्या बाजूला मधुरजी धुळे हे सुद्धा या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धेचा आनंद घेत आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. नितीनभाई जिंजाड मारा करण्यासाठी याही वेळेस हा चेंडू आपण पाहतोय. खरं तर गुडघा टेकवला होता परंतु बॅटवरती परफेक्ट बॉल येऊ शकला नाही. हाही चेंडू इथे आपण पाहतोय डॉट बॉल, निर्धाव चेंडू जो पहिला आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या पंधरा या धावसंख्येपर्यंत जी आपण पाहतोय स्थिर आहेत. बाबाजी शेठ कामकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, दादांचंही मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत. याचबरोबर धीरजच्या बॅटमधून चेंडू जातोय अगदी सीमारेषेच्या बाहेर, वाघाची दाढ फोडलाय पहाड, षटकार.
हा गेला उत्तुंग षटकार. साक्षी रोड लाईन्स प्रोप्रायटर माननीय भास्करांना झिंजाड यांचा खतरनाक षटकार.
धीरज गायकवाड खरं तर या फटक्यांसाठी माहीर मानला जातो आणि तो त्याचं स्किल इथे दाखवतोय. टार्गेट केलंय नितीन भाई जिंदाड यांना, सहा धावा. याचबरोबर परत एकदा आक्रमण आणि इथे चेंडू जातोय एक टप्पा खात सीमारेषेच्या बाहेर, चार रन चौकार.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. Om Sai tours and travels व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतंय.
त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला जर आपण पाहिलं तर सन्माननीय अनंता शेठ जिंजाड सामन्याचा आनंद घेत आहेत. सन्माननीय मनोहर शिंदे या ठिकाणी सामन्याचा आनंद घेत आहेत. आमचे जुने पंच पी जी उजगरे हे देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. दौलत शेठ जिंजाड आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. नुकतंच ज्यांचं शुभागमन झाले, ज्यांनी चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक रोख रक्कम अकरा हजार रुपये या क्रिकेटच्या स्पर्धेसाठी दिली, व्हाईस चेअरमन सन्माननीय धोंडीभाऊ शेठ जिंजाड आपणही उपस्थित झालात, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
स्वप्नील शेठ गायकवाड यांच्या वतीने वल्लभ काणेच्या षटकार हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. दोन ओव्हरचा खेळ संपला आणि धाव फलकावरती आपण पाहत आहोत पंचवीस धावा. अजय शेठ चौधरी यांच्या वतीने सुद्धा वल्लभच्या षटकार हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. जबरदस्त मॅच आणि नक्कीच उन्हाका उन्हाचा तडाखा आहे, परंतु तरी सुद्धा खेळाडू तुम्ही आतमध्ये पहा. या वर्षी खरं तर निघोज प्रीमियर लीग गाजवली, कळस प्रीमियर लीग गाजवली, नांदूर पठार प्रीमियर लीग देखील गाजवली आणि रांधे प्रीमियर लीग सुद्धा गाजवली. असा रांधेगावचा एक उभरता सितारा रॉनी साबळे गोलंदाजीसाठी परत एकदा आपण पाहत आहोत तयार. ओहो, हा चेंडू पाहायचा आपल्याला, आखूड टप्प्याचा बॉल, क्षेत्ररक्षक सोमाकडून झालेली चुकी इथे जी आपण पाहतोय त्याला माघात पडेल, नाहीतर संघाला माघात पडेल. स्कोअर कार्डवरती आपण पाहत आहोत एका धावेनं संघाची धावा संख्या सव्वीस या धावसंख्येपर्यंत जी की आपण पाहत आहोत पोचलेली आहे. नॉन स्ट्राईक एंडच्या दिशेला आपण पाहत आहोत. रोहननं जर विकेट घेतली तर नक्कीच आपण पाहत आहोत त्याचे परम मित्र ऋतिक फापाळे आणि गणेश शेठ टावरे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक रॉनीसाठी जे काही दिलं जाईल. वल्लभ काने नॉन स्ट्राईक एंडला आहे आणि त्याला एक जीवदान खरंच इथं आता भेटलेलं आहे. गोलंदाज तयार रॉनी. ओ, हा चेंडू जबरदस्त भन्नाट भन्नाट वेगाचा टाकलाय. धीरजला मात्र डांबून ठेवलंय, रोखून धरलंय अजिबात. धीरजला या संपूर्ण काल सुद्धा आपण मैदानावरती पाहिलेलं आहे, सर्व गोलंदाजांनी शांत ठेवलं गेलंय आणि इथे आज सुद्धा तोच प्रयत्न वनगलवाडी इलेव्हन या टीमचा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे भाऊदादा झिंजाड, शंकरदादा झिंजाड आणि नितीनभाई झिंजाड यांच्या मालकीची टीम आहे वनगलवाडी इलेव्हन. तर दुसऱ्या बाजूला नक्कीच आपण पाहत आहोत आनंदवाडी फायटर्स हा सुद्धा संघ जो काही आपल्याला पाहायला मिळतोय. आदरणीय स्वप्नील शेठ गायकवाड, संतोष शेठ शिरोळे आणि आकाश शेठ गायकवाड यांच्या मालकीची टीम आहे. प्रवीणभाई चौधरी आपण पाहतोय बॉलला फील्ड करतील. एक या धावसंख्येनं संघाची धावसंख्या वाढली जाते. सत्तावीस रन स्कोर कार्डवरती जे काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल याच मैदानावरती खरं तर संदीप गायकवाड नट्या या खेळाडूला आपण पाहिलेलं आहे. अर्धशतक त्याही खेळाडूनं काल या मैदानावरती ठोकलेलं आहे. योगेश लंके याही खेळाडूची बॅटिंग काल आपण या मैदानावरती पाहिलेली आहे. आणि नक्कीच आज आणि उद्याचा दिवस देखील बरेचसे पारनेर तालुक्याचे तारे सितारे या मैदानावरती झळकताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि काल ज्या ज्या खेळाडूंनी चांगला खेळ केलेला आहे त्या सर्व खेळाडूंच्या क्लिप ज्या आहेत ना त्या क्रिकलाईफ डॉट इनच्या माध्यमातून युट्यूबवरती प्रत्येक खेळाडूला आपापल्या पाहता येतील. वल्लभ वल्लभला ना डिंगडॉंग कामोठे टीमचे खरं तर कॅप्टन आहेत अक्षय बाबू फापाळे, मुंबईला ऑनलाईन सामन्याचा आनंद घेत आहेत आणि वैभवच्या वल्लभच्या षटकार हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून दिलं जाईल. गोलंदाज रोहन साबळे परत एकदा.
याचबरोबर आई चेंडू आपण पाहत आहोत, डाऊन the ground क्षेत्ररक्षक आहे आणि थोडंसं खराब क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय अगदी सीमारेषेच्या बाहेर, चौकार.
हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
कोणी किती बी करू.
एकतीस धावा धाव फलकावरती ज्या काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. Thirty one run on score card. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय तिसरं जे प्रगतीपथावरती स्कोर कार्ड वरती मार्गस्थ लागतंय. ओ शॉर्ट पिच बॉल आणि त्याला पाठवलंय स्टेडियमच्या बाहेर, खनखनी षटकार, सहा धावा.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या सहा धावा. माननीय संदीप शेठ झिंजाड, श्री गणेश फ्रेट मोर्स यांचा दणदणीत षटकार.
एक चेंडू शिल्लक आहे. आनंदवाडी फायटर्स आणि वरंगलवाडी इलेव्हन अशी मॅच चालू आहे. यानंतर अष्टविनायक मित्र परिवार आणि मळगंगा इलेव्हन दोन्ही टीम रेडी राहा. ओ यावेळेस बॉलची गती थोडीशी रोहननं कमी ठेवली आणि चांगलं क्रिकेट इथे आपल्याला रोहनच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. तीन ओव्हरचा खेळ संपलाय. धाव फलकावरती आपण पाहत आहोत सदोतीस धावा.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
ही पहा ओहोर संपली. प्रायोजक जय Hanuman tours and travels, proprietor माननीय सुनील शेठ झिंजाड. संपर्क क्रमांक ऐंशी दहा बहात्तर झिरो सहाशे सदोतीस.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक.
यावर्षी नक्कीच आपण पाहत आहोत, म्हणजे माझ्याकडं प्रवीण सर आठ ते दहा टुर्नामेंट राहुरीला असतात आणि सगळ्यात म्हणजे हनुमान जयंतीच्या सुद्धा क्रिकेटच्या स्पर्धा असतात. आत्ताच म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, पंधरा ते एकवीस राहुरीला परत एकदा टुर्नामेंट आहे आणि आठ ते दहा त्या क्रिकेटच्या स्पर्धा करत असताना प्रवीण गायकवाड सर माझ्या बाजूलाच बसलेत की काय असं फील होतं, कारण सरांच्या ज्या ट्रान्स आहेत ना त्या खरंच एक वेगळे वातावरण निर्मिती करत असतात. महाराष्ट्रभर प्रवीण सरांचा आवाज ट्रान्सच्या माध्यमातून जो काही आपल्याला पाहायला मिळतोय, त्याचबरोबर कर्नाटक असेल, भरपूर म्हणजे बाहेर खूप प्रतिसाद आहे आणि खूप आनंद होतो की कैलासाची सीतारामदादा चौधरीचा हुबेहूब आवाज आहे प्रवीणजी गायकवाड सर. आणि तालुक्यात सातत्याने म्हणजे तालुक्यात नाही तर तालुक्याच्या बाहेर सुद्धा माझ्या पाठीवरती सातत्याने प्रवीण सरांचा हात आहे. कुठेही जाऊ द्या, फक्त प्रवीण सरांना एक कॉल करायचा आणि भरपूर मार्गदर्शन प्रवीण सरांच्या माध्यमातून जे काही आपल्याला पाहायला मिळतंय. आणि उगाच कुठल्याही एखाद्या माणसाचं नाव मित्रांनो होत नाही.
काल तुम्ही पाहिलं असेल, म्हणजे खरं तर समालोचकांचा व्यवसाय असतो पैसा कमवणं, परंतु काल प्रवीण सरांनी भरपूर म्हणजे खेळाडू असतील, समालोचक असतील, सर्वांवरती पैशाची लय लूट केलेली आहे. प्रतीक चौधरी यांचं सुद्धा याच्यामध्ये बहुमूल्य वाटा आहे. म्हणजे गावातील जे जे कलाकार आहेत ना त्यांना वाव देण्याचं काम प्रतीक चौधरी करत असतात. व्हाईट बॉल
पलीकडच्या बाजूला जर पाहिलं तर सन्माननीय अशोक शेठ पोपळघट हे देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. अशोक शेठ पोपळघट आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. अरुण गायकवाड हे देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील स्वागत. खास आळकुटीवरून उपस्थित झालेले मुज्जूबाई आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आस्वारे दाजी हे देखील सामन्याचा आनंद घेत आहेत. आमचे बंधू ज्यांनी या खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर नाव कमवलं, प्रसिद्ध गायक आणि शाहीर सन्माननीय संतोष गायकवाड हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत.
याचबरोबर इथे पाहिजे आपल्याला बिग ॲट the fire, ओरे ओरे छेरा.
जे Hanuman tractor service proprietor Manik Sheth Jhinjad यांचा उत्तुंग षटकार.
या ठिकाणी
या ठिकाणी लालू बोरुडे यांचे पिताश्री बोरुडे दाजी हे देखील व्यासपीठावरती उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
पंचेचाळीस धावा धावफलकावरती जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. नांदूर पठार प्रीमियर लीग यावर्षी करण्याचा योग खरं तर प्रवीण आयर यांच्यामुळे आला आणि भरपूर म्हणजे ग्रामीण क्रिकेट खेळत असताना नांदूर पठार एक्सप्रेस म्हणून खरं तर प्रवीण आयर यांची ख्याती आहे. काय बॉल टाकलाय, वा, जबरदस्त गोलंदाजी इथे जी की आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी व्यासपीठावरती आपण पाहतोय मंजाभाऊ दादा झिंजाड वरंगळवाडी इलेव्हनचे संघ मालक आहेत, ते सामन्याचा आनंद घेतात, त्यांचंही हार्दिक स्वागत. गोपाळदादा झिंजाड असतील, माजी चेअरमन सन्माननीय भाऊसाहेब चौधरी असतील, त्यांचंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. खामकर साहेब आपलंही हार्दिक हार्दिक स्वागत. रणझुंजारचे अध्यक्ष कित्येक वर्षे ज्यांच्याकडे अध्यक्षपद आहे गेनभाऊदादा चौधरी, सीतारामदादांचे पिताश्री रंगनाथदादा चौधरी आपलंही स्वागत. संतोष शेठ उजगरे, त्याचबरोबर लक्ष्मण शेठ उजगरे, पोपट चौधरी आपलंही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत असेल.
नांदूर पठार एक्सप्रेस मी यासाठीच म्हटलं होतं की काय जबरदस्त चेंडू टाकले तुम्ही पहा प्रवीण आहेरने. सात आठ वर्षापूर्वी नक्कीच आपण पाहत आहोत शिवजन्मभूमी प्रतिष्ठान नांदूर पठार याही टीमचा दबदबा होता, परंतु व्यवसाय नोकरीनिमित्त सर्व खेळाडू मुंबईला पोचले. पोपट राजदेव असतील, प्रवीण असतील, रवी बोंटे असतील, नारायण गायके असतील, सर्व खेळाडूंचा दबदबा होता. परंतु आज सुद्धा मुंबईत क्रिकेट खेळत असताना प्रवीण आहेर काय जबरदस्त गोलंदाजी करतात. ओ आई चेंडू सुंदर आहे आणि यस इथे आपण पाहत आहोत जबरदस्त गोलंदाजी प्रवीण आहेर द्वारा. चार ओव्हरचा खेळ संपलाय, धाव फलकावरती पंचेचाळीस धावा आनंदवाडी फायटर टीमच्या. डीजे.
शक्तिशाली संघांमध्ये धावांची शर्यत जुंपली. सहा चेंडूंचा डाव होऊनी ही पहा ओव्हर संपली. नवनाथ रसवंती गृह आळेफाटा प्रोप्रायटर नवनाथ शेठ झिंजाड यांच्याकडून ओव्हर संपली.
तर नक्कीच आपण पाहत आहोत चार ओव्हरचा खेळ संपलाय, धाव फलकावरती पंचेचाळीस धावा आनंदवाडी फायटर टीमच्या झालेल्या आहेत.
एक सूचना असेल, आता बरेच जण घरी जेवायला जातील, परंतु सन्माननीय राजू शेठ झिंजाड आणि मित्रपरिवार जय मातादी ग्रुप न्हावाशेवा यांच्या माध्यमातून दोन दिवस या ठिकाणी व्हेज बिर्याणी सौजन्य त्यांनी आपल्याला दिलेला आहे. जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांची बिर्याणी या ठिकाणी पोहोचलेली आहे. ही इनिंग झाल्यानंतर आपण जेवण चालू करणार आहोत. सगळ्यांसाठी आहे, सगळे खेळाडू, क्रिकेट रसिक, व्हेज बिर्याणी सगळ्यांसाठी आहे. आपण या ठिकाणी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला हा प्लेट देखील उपलब्ध आहेत. सगळ्यांनी नक्कीच या ठिकाणी येऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. व्हेज बिर्याणी राजू शेठ झिंजाड आणि मित्रपरिवार जय माता दी ग्रुप न्हावाशेवा यांचा देखील आम्ही विशेष आभार शिवझुंजार मित्रमंडळाच्या वतीनं व्यक्त करतो. धन्यवाद.
तर काल गावच्या खेळाडूंना म्हणजे पहिल्यांदा क्रिकेटमध्ये पाऊल ठेवलं आणि धुवाधार गोलंदाजी केली असता हर्षल गोलंदाजी ट्रॅकवरती आहे. काल याच मैदानावरती आकाश बुळे या खेळाडूने एक निर्धाव निर्धाव षटक टाकलेला आहे, प्लस पाच विकेट, पंचे सहा विकेट सुद्धा घेतले होते आणि पंचेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. भूषण पाहायचं आपल्याला शेवटचा षटक हर्षलच्या हातामध्ये बॉल सोपवलाय, तर समोरच्या बाजूला एक विध्वंसक फलंदाज धीरज गायकवाड. ओ शॉर्ट फिश बॉल, परत एकदा फटका फसलाय, क्षेत्र तिथे खाली आहे आणि तोपर्यंत पाहूयात नितीनभाई जिद्दाड बॉल पर्यंत पोहोचलेत, सिंगल धाव कंप्लीट केली, दुसऱ्याही धावेचा प्रयत्न झालाय आणि पाहता पाहता साज बाज आणि त्यावरती आणखीन एक पटकावलाय सरताज. तीन धावा इथं नक्कीच आपल्याला धाव फलकावरती येताना पाहायला मिळतील. अठ्ठेचाळीस रन धाव फलकावरती आनंदवाडी फायटर्स या टीमच्या ज्या काही आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वप्नील शेठ गायकवाड, आकाश शेठ गायकवाड, संतोष शेठ शिरोळे यांच्या मालकीची टीम आहे. तर दुसऱ्या बाजूला नक्कीच आपण पाहत आहोत वरंगलवाडी इलेव्हन शंकरदादा जिंजाड, मंजाभाऊदादा जिंजाड आणि नितीनभाई जिंजाड यांच्या मालकीची टीम आहे. जबरदस्त मॅच मैदानाच्या आतमध्ये जी काही आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज परत एकदा हर्षल, पहिला चेंडू सुंदर टाकला परंतु मिसफील्डच्या तीन धावा आल्या आणि आता दुसरा चेंडू आपल्याला पाहायचा आहे हर्षल कशा रीतीने टाकतोय.
कैलासाशी शंकरांना गुळवे यांचे चिरंजीव तुषार गुळवे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आळकुटीचा बराचसा मित्र परिवार या स्पर्धेमध्ये आपण पाहत आहोत सहभागी आहे आणि त्यांचा खेळ पाहण्यासाठी नक्कीच सर्व आळकुटीकरांचे मनापासून शिवझुंजार ग्रुपच्या वतीनं धन्यवाद आहेत, आभार आहेत. ओ हा चेंडू पाहायचा आपल्याला, हलक्याशा हातानं जो काही फक्त टाकून दिला होता आणि या विकेटवरती हेच आपण पाहिलेलं आहे. जे अनुभवी गोलंदाज आहेत जास्त बॉल वळवण्याचा प्रयत्न करत नाही, फक्त बॉल सॉफ्ट पद्धतीनं जे काही line to line wicket to wicket गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करतात आणि तोच बॉल हर्षलनं इथे सुद्धा टाकलेला आहे. फारसा अनुभव नाही परंतु टाकळी ढोकेश्वरचे हे दोन अनुभवी खंदे फलंदाज आहेत समोर, सुनील ढोकले मास्तर आणि धीरज गायकवाड. दुसऱ्या बॉलवरती आपण पाहत आहोत फक्त एक रन आलेली आहे. परत पलीकडच्या बाजूला आमचे नवनाथदादा निमसाखरे असतील, भरतशेठ चौधरी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचंही मनापासून हार्दिक सहर्ष स्वागत आहे. बराचसा मित्र परिवार गावचा या स्पर्धेला जशी होईल तशी मदत करतायत आणि सीतारामदादा चौधरी यांचं नाव कसं.